サンネキミオ。 नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आय चा महानिकाल महा सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी फिजिक्स मध्ये सहा केमिस्ट्री मध्ये दोन बायोलॉजी मध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण अभिमान आय आय बी फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड माझी एबीपी मध्ये मुलाखत ऐकली असेल मी सांगितलं मी ज्या पक्षामध्ये अनेक वर्ष काढली अठ्ठेचाळीस तास होत गेल्यानंतर लगेच टीका सुरू केली हे माझ्या स्वभाव बसणारी बाब नाही मी निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन भाजपात सामील झालो आणि मला आनंद या गोष्टीचा आहे मी राजीनामा बारा तारखेला घेतला दिला आणि दोन ते तीन दिवसामध्येच ती ती राज्यसभेची उमेदवारी देऊन मला त्या ठिकाणी फॉर्म भरायचे योग आला याचा अर्थ मी समजतो की भाजपाच्या पक्षनेतृत्वाने माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास कि विश्वास व्यक्त केला माझ्यावर की तुम्ही मराठवाडा महाराष्ट्रामध्ये लक्ष द्या मराठवाड्याला लक्ष केंद्रित करा नांदेडची जागा भाजपची आलीच पाहिजे अशा अनुषंगाने अशा अनुषंगाने मला राज्यसभेवर काम करण्याची संधी मला दिली त्याबद्दल पंतप्रधानांचे सन्मान्य गृहमंत्र्यांचे त्याचबरोबर जे पी नड्डा जे अखिल भारतीय भाजपाचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बावनकुळेजी जे भाजपाच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्या तमाम नेतृत्वाचे मदपूर्वक आव्हान मानतो मी की त्यांनी तातडीने हा निर्णय घेतला आणि क्षणभराची वाट न पाहता मला त्यांनी बिलविरोध एक चांगली बाब झाली की इलेक्शन हे बिनविरोध झालं आणि आमदार असा खासदार झाला असं घडतं का तर कंदमूर्ते म्हणाले की हात लावला परिसर सारखं माझं होऊन जाईल मी त्याला आठवण करतो काँग्रेसमध्ये असताना मी आठवण येतो काँग्रेसमध्ये असताना आले तर डोकं हात ठेवला आणि त्याला सोनं घेऊन टाकलं होतं ते केव्हा गेले कळलंच नाही बघ मी विचार विचारले ते गेले आता मी गेलं पाहिजे त्यामुळेच बरोबर सगळी जुनी स्टीम आहे नवीनची आहे बरीच जुनी टीम आहे आता जुनी म्हणजे भाजपाची जुनी म्हणजे आहेच काँग्रेसमध्ये सुद्धा पूर्व समितीचे आमचे विसंतराव राठोड साहेबांची आज आम्हाला आठवण येते की ज्यांनी सातत्याने त्यांच्या चव्हाण साहेबाला खूप मोठी साथ दिली सर्व ही सहकारी की काळी त्यांच्या चव्हाण साहेबांना खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व हे होते कंदपूरचे असतील कोकण आहे ही सगळी मंडळी नांदेड जिल्ह्यामध्ये यश मिळण्यामध्ये एवढे चाळीस पन्नास वर्ष आमची सर्वांची गेली त्यामध्ये या सर्व सहकारी मित्रांचा त्या ठिकाणी खूप मोलासा वाटा आहे मला नाकारता ना। येणार अनेकांनी विचारलं मला तुम्ही अचानक कशा मध्ये कसा गेला माझ्या मनामध्ये एकच भूमिका वाटते मोदी साहेबांनी घोषणा केली विकसित भारत विकसित भारताची घोषणा केली की मनाशी गाठ बांधली विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि विकसित नांदेड ही भूमिका घेऊन येणारा पुढचा कालावधी आपल्याला निश्चितच यशाच्या मार्गावर नांदेड जिल्ह्याची विकासाची जी भूक आहे ती भूक आपल्याला पूर्ण करायची आहे आम्हाला वाटतं की मराठवाड्यात आमचा हा जिल्हा मागासलेला मागासलेला कोणी म्हणता का आम्हाला आम्ही पुढची झेप आम्हाला घेता आली पाहिजे मला अभिमान आहे ज्या ज्या वेळेस पदावर राहिलो त्या त्यावेळेस नांदेडला झुप्त माप देण्याचं काम की त्या पदावर न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे ते मला आवडून सांगितलं पण तीच प्रामाणिक भूमिका घेऊन पुढचा सहा वर्षाचा कालावधी फार महत्वाचा आहे कुठचे पाच वर्षाची केंद्रावर सत्ता जी, केंद्रा जी आहे ती महत्वाची आहे महाराष्ट्रात आगामी काळात येणारी सत्ता ही महत्वाची आहे नांदेडमध्ये मध्ये सर्वांची खात्री आहे माझ्या भोकर मुदखेड अर्धापूर तालुक्यातील सर्व माझे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत तिथे मला जायचं आहे अनेक फोन मला सततने साहेब लवकर या आम्हाला भेटायचंय आम्हाला बोलायचंय आम्हाला तुमच्याबरोबर यायचं आहे तर नांदेडमध्ये सुद्धा नऊच्या नऊ मतदारसंघातली सगळी लोक आतुरतेने माझी वाट पाहत होते याची मला जाणीव आहे आणि म्हणून सर्वांना भेटायच्या अनुषंगाने मुद्दा या ठिकाणी चार, चार पाच दिवस आहे कार्यकर्त्यांना भेटणार आहे जनतेला भेटणार आहे लोकांना भेटणार आहे मतदारसंघातले जाणार आहे आणि एक -एक एका मुखाने प्रचंड ताकद जी नांदेड जिल्ह्यामध्ये आपली आहे हा दुरोध कारणच नाही आहे इकडे भाजपची ताकद आणि एकीकडे काँग्रेसमध्ये असताना माझा वर्ग जो आहे तो मला मागणार आहे माझ्याबरोबर येऊ इच्छितो की ताकद दोन्ही एकत्र झाल्यानंतर भाजपाची ताकद जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढणार आहे तो कोणाला त्यामुळे आगामी काळामध्ये आपल्याला या जिल्ह्याचं नावलौकिक जिल्ह्याच्या विकासाची गती केंद्रीय नेतृत्वाची साथ महाराष्ट्राच्या नेतृत्व साथ देणे ने, आपल्याला एक जबरदस्त त्या ठिकाणी काम करायचंय त्या प्रमुख भूमिकेतून मित्र आज आपल्याला अनुषंगाने पूर्ती फॉलो उचलायची आज या ठिकाणी मनोहर जोशी साहेबांचा सा उल्लेख आम्ही सर्व शोक या ठिकाणी व्यक्त केला मनोहर जोशी साहेबांच्या काळामध्ये ते मुख्यमंत्री होते आम्ही विरोधी पक्षात होतो विधान परिषदेमध्ये होतो मनोहर जोशी साहेबांची कारकीर्द मुख्यमंत्री म्हणून पण जवळ तुम्ही पाहिलेली आहे नांदेड वाळगळा महानगरपालिका जेव्हा झाली मनोहर जोशी साहेबांच्या कार्यर्दीवर त्यांनी स्वागळा महापालिका एक दोन्ही एकत्र करून महापालिका त्यांनी केली आणि आम्हाला विशेषतः विरोधी पक्ष असताना सुद्धा ज्याप्रमाणे सन्मानाची वागणूक दिली ती आम्ही कधी विसरू शकणार नाही आणि म्हणून मनोहर साहेब साहेबांचा उल्लेख त्या ठिकाणी जेव्हा सुद्धा त्यांचा राजकीय प्रवास आमदार एक तर नगरसेवक महापौर विधान परिषद विधानसभा मुख्यमंत्री देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दे। स्पीकर म्हणून त्या ठिकाणी त्यांचं लोकसभेत असलेलं काम एवढा हा आमचा पल्ला मनोहर जोशी साहेबांनी जो गाठला तुम्हालाच अतिशय प्रशंसनीय की त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये चांगलं काम मनोज जोशी साहेबांचं हे कोणी विसरू शकणार नाही हे प्रचंड काम त्यांनी केलं होतं त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी भाजपमध्ये राजेंद्र पाटील यांचा सुद्धा अचानक आज निर्णय झाल्याची वार्ता मिळाली हे सुद्धा एक अनुभवी तरुण सहकारी होते पण कमी वयामध्ये ते गेले दुःख असो मित्रो अधिक वेळ मी घेणार नाही तीन तासाच्या या सगळ्या यात्रेमध्ये पाय दुखायला लागतात <laughs> त्यामुळे अधिक वेळ मी तुमचं घ्या तुम्ही सुद्धा असं थकले थकलेला मला जाणीव आहे परंतु तुम्ही आज या पद्धतीने स्वागत केलं फार मोठ्या प्रमाणावर सगळ्या भागातील दुःखास हजर होती पण उत्स्फूर्त उत्स्फूर्त असं स्वागत या ठिकाणी केलं त्याबद्दल मी भारावून गेलेलो आहे मी आपला ऋणी आहे मनापासून आपल्या सर्वांचे आभार जेवढे मानावेत तेवढे कमी आहे कामं भरपूर आहेत आम्हाला कामाला लागायचं आहे निवडणुका दहा पंधरा दिवसात जाहीर होतील त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला खूप मेहनत घ्यायची आहे तर मला अपेक्षा आहे आपण सर्वजण मिळून मला साथ द्याल जिल्ह्यामध्ये भक्कमपणे काम करून दाखवून देऊ आपला हा जिल्हा एकदा निर्णय घेतल्यानंतर फक्तपणे मागे राहतो ही भूमिका आपल्याला यावेळी दाखवून द्यायची मित्रो आणि म्हणून माझी जबाबदारी अधिक वाढलेली याची मला जाणीव आहे माझी जबाबदारी अधिक वाढली याची मला जाणीव आहे ज्या अर्थी मला तातडीने राज्यसभेवर नियुक्त करण्यात आलं त्याअर्थी माझी जबाबदारी अधिकची आहे याची मला जाणीव आहे आणि मित्र आपल्या सर्वांच्या सहकार्याने आगामी निवडणुका सर्व विधानसभा आणि लोकसभा दोन्ही ज्या असतात त्यानंतर तो नगरपालिका महापालिका आहेतच परंतु सर्वांना एकत्र देऊन कुठलाही भेदभाव न करता ही मंडळी माझ्याबरोबर ती आणि भाजपमध्ये देत होतो दोघांचा एक चांगला समन्वय आपण साध्य करू आणि आगामी काळामध्ये अंधेड जिल्ह्यामध्ये एकोक दर्शन ते आपण दाखवून देऊ चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यात राजकीय वातावरण ते थोडंफार मध्याकाळात गडूळ झालं होतं ते चांगलं त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांचं सहकार्य लाभेल अशा प्रकारची अपेक्षा करतो आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे जे या सगळ्या नियोजनामध्ये होते त्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र आता समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा